विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. परत एकदा Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण काल 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला की जे आता लिपिक आणि टंकलेखकची 17 डिसेंबरला एक्झाम झाली, त्या परीक्षा झाल्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये चर्चा सुरू झाली की आता स्किल टेस्टचं काय करायचं, स्किल टेस्ट कशी क्वालिफाय करायची, आणि यासाठी सातत्याने आम्हाला विचारणा होत होती. म्हणून मग यातलंच एक एक्सपर्ट व्यक्तिमत्व कपिल घोडके सर यांना आम्ही विनंती केली की सर आपण सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा आणि अधिकारवाणीने तुम्ही सांगा की स्किल टेस्टचं, कारण अनुभव सरांना होता, MPSC skill test त्यांनी दिलेली होती आणि सरांना यातली म्हणजे सगळे खाचखळगे जे आहेत ते माहीत होते. आणि मग सरांनी अतिशय छान पद्धतीनं त्या मुलाखतीमध्ये हे सगळे जे मुद्दे आहेत ते अगदी सविस्तरपणे तुमच्यासमोर खुले केले. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण कमेंट एक आव्हान केलं होतं की या तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याच्यासाठी नंतर एकदा सरांना विनंती करू आणि सरांना परत एकदा आमंत्रित करू की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सर इथं देतील आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सरांनी त्या विनंतीला मान दिला. सर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या प्रती असणारी तुमच्यातली तळमळ ही फार जबरदस्त आहे आणि त्यासाठी तुम्ही परत एकदा इथं आलात, त्यासाठी Infinity Academy तुमचे परत एकदा धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आता या व्हिडिओला किंवा या स्किल टेस्टला बऱ्यापैकी तुमच्या मनामध्ये एक भीती आहे, न्यूनगंड आहेत आणि अकारण अशा बऱ्याच गोष्टी मला बघायला मिळाल्या कमेंटमध्ये. आता या सगळ्या कमेंट आम्ही ऍक्च्युली आता प्रिंट मारून इथं आपल्या समोर ठेवलेल्या आहेत आणि या प्रत्येक कमेंटचं आपण सरांना विचारणार आहोत की नेमकं काय मुद्दे आहेत तुमचे आणि त्यांचे काय उत्तर असू शकतात आणि तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे, यासाठी सर आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करतील सुद्धा. आणि असं करत असताना मनामध्ये आमच्या एक कल्पना आली आणि तुमच्याकडून सुद्धा खूप विद्यार्थ्यांनी मागणी केली सर की सरावासाठी आता म्हणजे काय नेमकं आपण योग्य ठिकाणी असायला पाहिजे, कारण योग्य वेळी योग्य ठिकाणी असणं फार महत्वाचं असतं या परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती. आणि मग त्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy माध्यमातून आम्ही टायपिंग बॅच सुरू केलेली आहे आणि ही बॅच अगदी त्याचे ऍडमिशन सुरू झालेत. कालच आपण नोटिफिकेशन कपिल सर टाकलं आणि कालपासून उदंड असा प्रतिसाद आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागा मर्यादित आहेत, काही ऍडमिशन झाले सुद्धा आहेत, काहीच ऍडमिशन आता शिल्लक आहेत. तर टायपिंग बॅचचं वैशिष्ट्य असं असणार आहे की सर्वसाधारणपणे जी काही फीज आहे ती सुद्धा माफक आहे. रोज 1 तासाचं प्रॅक्टिस तुम्हाला तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली इथं करता येणार आहे आणि सोबत कपिल सर सुद्धा इथं तुम्हाला त्यांच्याशी डायरेक्टली संवाद साधता येणार आहे. तुम्ही टायपिंग केली आणि तुम्हाला काय अडचण आली किंवा काय तुमचे मुद्दे असतील तर सरांचा वेळ आपण घेऊयात परत सर, आणि परत तिथं प्रत्यक्ष त्या बॅचमध्ये सर तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा करतील की नेमकं तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही क्वालिफाय करण्यासाठी स्किल टेस्टमध्ये नेमकं तुमचं काय चुकत आहे हे सरांच्या नजरेसमोर तिथं येईल आणि याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. परंतु जागा सर याच्यामध्ये मर्यादित आहेत.
त्याच्यासाठी फी जी आहे केवळ एक महिन्याच्यासाठी 1 तास रोज असं 1000 रुपये आपण फी ठेवलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक गुगल फॉर्म टाकलेला आहे, तो गुगल फॉर्म तुम्ही भरणं आवश्यक आहे, कारण त्या जागा ती जी संख्या किती असू शकते त्याला एक मर्यादा आहे, एक लिमिट आहे. आपण सगळ्यांनाच नाही हे करू शकत, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर काही माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजूनही बऱ्याच जणांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, बेल आयकॉन क्लिक केलेलं नाहीये, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, कारण अशा प्रकारच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी हवं असेल तर याच्यासाठी तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि इन्फिनिटी अकॅडमीचं हेच महत्त्वाचं यूट्यूब चॅनल आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. परत एकदा अधिकचा वेळ तुमचा आता मी घेणार नाहीये, कारण सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की आमच्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला हवी आहेत. आपण सरांकडे थेट जाऊयात आणि सरांना डायरेक्ट प्रश्नांचा भडीमार आपल्याला करायचा आहे, कारण तुमच्या आता जर आपण बघितलं, हा जो व्हिडिओ आपण घेतला या व्हिडिओमध्ये अक्षरशः कमेंटचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे आणि कमेंट फार गंभीर सुद्धा त्यांचा आहे, फार सिरियस कमेंट सुद्धा याच्यामध्ये आहेत. काही कमेंट्स आम्हाला या व्हिडिओला कॉम्प्लिमेंट करणारे आहेत, सरांना thank you देणारे आहेत, कारण सरांनी अगदी ज्ञानाचं भांडार आपल्यासमोर इथं खुलं केलं आणि त्या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांचं निरसन बऱ्यापैकी झालं आणि तरी सुद्धा काही प्रश्न आहेतच, प्रश्न उरतातच आणि मग याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आजचा हा आपला पॉडकास्ट आहे. परत एकदा तुम्हा सर्वांचं आणि सरांचं देखील या पॉडकास्टमध्ये मी माधव जगताप स्वागत करतो. आता थेट आपण सुरुवात करूयात. ओके सर, चालेल.
हो सर, चालेल.
सर, <laughs> पहिलीच कमेंट होती की सचिन म्हणत होता की तुम्ही छान माहिती दिली त्यासाठी धन्यवाद, thank you Sachin, तू आम्हाला कॉम्प्लिमेंट केलं. आजचा पहिला प्रश्न प्रवीणचा आहे सर, प्रणवचा आहे. तर तो काय म्हणतोय, सर मी मेनचा फॉर्म फिल करताना GCC TBचं ऑप्शन सिलेक्ट केलं होतं, पण चुकून computer based typing certificate upload झालं आहे, तर मला स्किल टेस्ट देता येईल का?
हो सर, तुम्हाला स्किल टेस्ट देता येईल. जर तुम्ही स्किल टेस्टसाठी पात्र आहात मेन्समधून तर तुम्हाला स्किल टेस्ट देता येईल आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे जे कम्प्युटर टायपिंगचंच आहे असं तुम्ही म्हणताय तर तुम्हाला 100% स्किल टेस्ट देता येईल, त्यात काही इश्यू येणार नाही. म्हणजे तुम्हाला अपलोड करताना थोडंफार माहिती इकडे तिकडे झालं तर चालतं ते.
ओके,
हां, त्याच्यामुळे ते देता येईल तुम्हाला.
बर, ठीक आहे, thank you sir. परत एकदा <laughs> कमेंट त्या पण आहेत की कट ऑफ काय लागतील. <laughs> आता कट ऑफ बाबत खूप चर्चा आहे खरं तर.
सर हां, कट ऑफ बाबत चर्चा आहे, पण आपण मागच्या वेळी पण म्हटलो की कट ऑफ असा प्रेडिक्ट करणं हा यावेळी खूप अवघड आहे.
अवघड आहे, अवघड आहे, जागा जास्त आहेत.
आणि त्याच्यामुळं कसं मी तर एक सजेस्ट करीन की लास्ट टाइम लाईक ॲक्च्युली सांगायचं राहिलं की किती लागेल हे प्रेडिक्ट करणं अवघड आहे. त्याच्यामुळं ज्यावेळी रिझल्ट लागेल आणि त्याच्यानंतर जर तुम्ही म्हटलात की मी टायपिंग प्रॅक्टिस आत्ता रिझल्ट लागल्यानंतर चालू करतो, जर तुमचे मार्क एजवरती असतील किंवा होऊ शकतं नाही होऊ शकतं, तर मी असं म्हणेन की तुम्ही टायपिंग प्रॅक्टिस आत्ताच चालू करा.
हम्म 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 हम्म
कारण असं आहे की तुम्हाला मेनचा रिझल्ट लागल्यानंतर ते कव्हर करणं खूप अवघड आहे, म्हणजे लिटरली अवघड आहे.
हम्म हम्म
आणि तुम्ही एकदा आत्ता केलेली प्रॅक्टिस तुम्हाला आत्ता नाही उद्या किंवा नेक्स्ट इयर पुढच्या एक्झामला नक्की कामी येणार आहे.
हम्म बरोबर
तर त्याच्यामुळे तुम्ही असा विचार नका करू की माझे एवढे मार्क्स आलेत आणि जर कट ऑफ जास्त लागला तर ते वाया नाही जाणार आहे.
बरोबर आहे सर.
तर प्रत्येकानं मोस्टली टायपिंग प्रॅक्टिस केली पाहिजे. म्हणजे मी तर म्हणेन की ज्याचे 70+ वगैरे आहेत ओपनमध्ये त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस करायलाच पाहिजे.
अच्छा, 70+ वाल्यांनी प्रॅक्टिस करायची आहे हे ध्यानी असू द्या. पुढचा प्रश्न आहे सर यामध्ये पल्लवीचा, इंग्लिशसाठी फॉन्ट कोणता आहे आणि सॉफ्टवेअर कोणते आहे?
इंग्लिशसाठी इंग्लिश कसं आहे, इंग्लिश टायपिंग आपण सगळीकडे वापरतो, म्हणजे मराठी महाराष्ट्रात वापरतो तसं इंग्लिश सगळीकडे वापरतो. त्यामुळं इंग्लिशचे बरेचसे सॉफ्टवेअर आहेत जे फ्री ऑफ कॉस्ट पण आहेत, काही वेबसाईट्स पण आहेत. इंग्लिशसाठी फॉन्ट म्हणजे नॉर्मली जो टाइम्स न्यू रोमन आहे, कॅलिब्रे, एरियल आहे, तोच वापरला जातो. इंग्लिशसाठी असा स्पेसिफिक फॉन्ट नाही आहे. आपला जो क्वर्टी कीबोर्ड असतो तोच आपण वापरतो, त्याच्यामुळे इंग्लिशचा एवढा इश्यू नाही आहे. मराठीला आहेत, म्हणजे मराठीला एक स्पेसिफिक फॉन्ट आहे आपला.
कीबोर्डचाच मुद्दा निघालेला आहे सर, तर फ्री बर्ड नावाने एक कमेंट आलेली आहे की कीबोर्ड बद्दल सांगा सर, कोणतं यूज करायला पाहिजे कीबोर्ड?
ओके, तर 22मध्ये आपण मागच्या याच्यात पण सांगितलेलं की हार्ड बटनांचे कीबोर्ड होते, आणि मग हार्ड बटनांचे जे कीबोर्ड होते ते तिथं ॲक्च्युली लिनोवोचे वगैरे होते, पण ते जे मॉडेल होते ते जुन्यातले, म्हणजे एक 16, 17, 18 यामध्ये. तर आत्ताच्या मार्केटमध्ये तर ते मला कीबोर्ड जे मोठ्या बटनावाले ते दिसले नाहीत.
ओके,
तर मग हे जे आहे लॉजिटेकचा हा K20 model आहे बहुतेक, तर याची बटणं पण बऱ्यापैकी मोठी आहेत आणि त्याचा लेआउट पण सेमच आहे. म्हणजे इथं फरक हा असतो की हे जे एंटर बटन आहे हे एकतर आडवं असू शकतं किंवा हे असं हा ते ह्याच्यामध्ये हा एल मध्ये उलटा हा एल शेपमध्ये असतं.
उभं असू शकतो, आयताकृती एल शेप मध्ये असं. हा,
तर मग त्याच्यामुळं हा जो फुल स्टॉप आहे याची जागा चेंज होऊ शकते. तर त्याची प्रॅक्टिससाठी तुम्ही मोस्टली हा प्रेफर करा, पण फक्त याच्यावरच डिपेंडंट राहू नका, तुम्हाला दुसऱ्या कीबोर्डची पण थोडीशी प्रॅक्टिस असावी. कारण होतं काय की बायचान्स जर त्यांनी सॉफ्ट कीवाले दिले किंवा एल शेप एंटरवाला दिला तर मग इश्यू यायला नको, म्हणून तुम्हाला थोडीफार प्रॅक्टिस याची पण हवी, म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिस याची हवी, थोडीफार प्रॅक्टिस त्याची पण हवी.
अच्छा, बरोबर आहे. Thank you sir, thank you so much. आणि आत्ता मला तुम्हाला सांगायला आवडेल की जे आपण इथं प्रॅक्टिससाठी कीबोर्ड घेतलेले आहेत ते सुद्धा कीबोर्ड हे याच पद्धतीचे कीबोर्ड आपण घेतलेले आहेत. म्हणजे इथं जे विद्यार्थी प्रॅक्टिससाठी येतील त्यांना तर म्हणजे एकदम तांत्रिकदृष्ट्या काही अडचण येणार नाही असं आपण योजना केलेली आहे.
हो सर, हां, म्हणजे मी आता जे तुम्ही सॉफ्टवेअर यूज करणार आहे ते पण आपण मागाशी पाहिलं.
हो,
तर मी एवढं सांगू इच्छितो की मी मागाशी पाहिलं ते, तर ते ॲक्च्युली जे TCSचं आहे, हा MPSC मार्फत जे TCS घेतं ते अगदी तुमचं मिळतं जुळतंय.
जे TCS MPSC मार्फत जे TCS असणार आहे, अगदी सिमिलर सॉफ्टवेअरमध्ये आपल्या बॅचच्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करणं शक्य आहे.
हा, सिमिलर सॉफ्टवेअरमध्ये बनवून करणं शक्य आहे. हो,
ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊ. प्रश्न खूप आहेत कारण अक्षरशः पाऊसच पडलेला आहे. पुढचा प्रश्न बघा होता सर की मराठी टायपिंगसाठी मराठी कीबोर्ड असतो का?
मराठी टायपिंगसाठी मराठी कीबोर्ड नसतो, कीबोर्ड हाच असतो ज्याच्यावर इंग्लिश लेटर प्रिंटेड असतात.
पण तुम्हाला त्याच कीबोर्डवर मराठी टायपिंग करावं लागतं. म्हणजे या बटनांवरती मराठी लेटर्स कुठे टाईप केलेले नसतात, म्हणजे कीबोर्ड इंग्लिशच असतो, टाईप मराठीत करायचं असतं तुम्हाला.
महत्वाचं आहे हे, बरोबर आहे. नितेश शेळकेची कमेंट आहे की मोबाईलवर मराठी टायपिंग कशी करायची?
हां, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की काही ॲप्स आहेत जसे की टायपिंग बाबा वगैरे, तर त्याच्यावरती आपण कीबोर्ड अटॅच करतो, त्याच्यात मग लेसन्स वगैरे पण आहेत.
ओके.
आणि मग एक तर लेसन वाईज आपण करू शकतो, किंवा जर तुमचे लेसन्स झालेले असतील तर तुम्ही डिरेक्टली पॅसेज तिथे शब्द वगैरे येतात ते टायपिंगची प्रॅक्टिस करू शकता. पण कसं होतं, मोबाईलची स्क्रीन छोटी असते आणि मग तो जो आपला म्हणतो ना, प्रॅक्टिस करू शकता तुम्ही जर तुमच्याकडे दुसरे कोणते रिसोर्सेस म्हणजे अवेलेबल नाही आहेत.
छोटी असते आणि किंवा मग असं मी म्हणेल की एक तास आपण त्या लॅबमध्ये प्रॅक्टिस केली आणि पुढचा एक दोन तास घरी करायचा असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता, तसं पण करता येईल ना सर, है की नाही?
हां, त्यामुळे तुम्ही करू शकता. हो,
विशालची कमेंट आहे, फायनल कट ऑफ परत एकदा तोच आपण आता घेतले त्याचं उत्तर खरं तर. सर बॅक स्पेस किती वेळा यूज करू शकतो? हा बॅक स्पेस बद्दल फार संभ्रम खरं तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सर आहे कपिल सर. तर बॅक स्पेस बद्दल सगळंच एकंदरीत काय काय मुद्दे आहेत ते सगळेच एक्सप्लेन करावेत अशी माझी विनंती आहे.
ओके. हां, बॅकस्पेसबद्दल बऱ्याच जणांनी विचारलेलं आहे.
हो.
तर आपण बॅकस्पेस यूज करू शकतो. बॅकस्पेसला किती वेळा यूज करावं याच्यावरती काही म्हणजे बंधन नाही आहे. बॅकस्पेस आपण किती वेळा यूज करू शकतो, म्हणजे हे त्याला तसं, आणि त्याला मार्क पण कट नाहीत होत.
बर,
एकानं विचारलेलं मी मगाशी पाहिलं की मार्क कट होतात का, तर बॅकस्पेस यूज केला म्हणून मार्क कट होत नाहीत, आणि मार्क नाही आहेत याला ही क्वालिफाईंग टेस्ट आहे पहिली गोष्ट.
हे क्वालिफाईंग आहे.
हां, इश्यूच नाही आहे.
हो, इथं मार्कचा इश्यूज नाहीये.
तर किती वेळा यूज करू शकतो, पण असं आहे की मी म्हणेन की बॅकस्पेसची सवय लावून घेऊ नका. कारण काय होतं, तुम्ही अर्धा शब्द खोडून परत अर्धा टाईप करेपर्यंत तुमचा नेक्स्ट शब्द टाईप करून होऊ शकतो.
कारण ते वेळेची मर्यादा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि बॅकस्पेसबद्दल दुसरं एक की बाबा तुमचा पॅसेज लवकर टाईप करून झाला आणि तुमच्या लक्षात आले की माझ्या वरच्या वळीत एखादा शब्द चुकलेला आहे, तर तो तुम्हाला एडिट नाही करता येत. म्हणजे जेव्हा तुम्ही टाईप करता त्यावेळेस तुम्हाला करेक्ट करायचा चान्स असल्यासारखा आहे, म्हणजे आहे तसा चान्स, पण ते तुम्ही म्हणजे हे करू नका असं मी म्हणेन, हा वेळ जाईल त्यामध्ये.
वेळ जाईल त्याच्यात.
म्हणजे तुम्हाला जर पाठीमागचा एखादा शब्द हे करायचा असेल, म्हणजे बॅकस्पेस करून तुम्हाला परत टाईप करायचा असेल, तर त्याच्या पुढे टाईप केलेलं तुम्हाला सगळं खोडावं लागेल, सगळं इरेज करावं लागेल, तिथं जावं लागेल आणि मग तो शब्द टाईप करून पुढचं परत टाईप करावं लागेल.
अच्छा.
त्याच्यामुळे शब्द जिथल्या तिथं जर करेक्ट करत असाल तर तुम्ही यूज करा, पण तुम्ही जर नंतर लक्षात आलं तर तुम्ही यूज नका करा, तुम्ही आहे ते कंटिन्यू करा.
बरोबर.
आणि अशी चूक लक्षात आली तर सगळ्यात महत्त्वाचं पॅनिक नका हो, आहे तसं कंटिन्यू करायचा प्रयत्न करा.
अच्छा. कारण आपल्याला चुकांना थोडंसं म्हणजे तिथे ग्राह्य सुद्धा आहेत 10% 7% आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सर.
चुकान हा 10% आणि 60% हा
सर, इंग्लिशमध्ये इंग्लिशचे किती शब्द होतात? काउंट झाले 2000 की स्ट्रोकमध्ये, तर 2022ला किती झाले होते? असं अजित कुमार चव्हाणचं विचारणं आहे.
हां, तर सर 22ला त्यांनी किती शब्द झाले होते याच्याबद्दल माहितीच डिस्क्लोज नाही केली, म्हणजे मराठीची पण नाही केली.
बर,
त्यांनी 21ची जी स्किल टेस्ट झाली त्यामध्ये मराठीचे शब्द डिस्क्लोज केलेले जे 236 होते.
236.
हां, आणि मग इंग्लिशला सर त्यांनी ते डिस्क्लोजच नाहीत केलेले.
इंग्लिशला
की अंदाजे असं नाही सांगू शकत सर, कारण याच्यात पण आता 21ला 236 होते, पण 22ला 236च असतील असं काही नाही.
अंदाजे?
जर त्यांनी पॅसेज जर छोट्या छोट्या शब्दांचा दिला तर शब्द जास्त होतील, पण जर पॅसेज मोठ्या मोठ्या शब्दांचा दिला तर ते शब्दसंख्या कमी होती. तर तुम्ही शब्दसंख्येवर न जाता तुम्ही कीस्ट्रोककडे लक्ष द्यावा असं मी म्हणेन.
बॅकस्पेसचा डिप्रेशन काउंट होतो का?
नाही नाही, बॅकस्पेसचा की डिप्रेशन म्हणून काउंट नाही होत, कारण जर तसं असेल तर मग मुलं बॅकस्पेस किती वेळा यूज करतील, मग तो होतच नाही.
दीपकचा प्रश्न आहे. होतच नाही. चालेल. परत एकदा प्रश्न होता की पॅसेजमध्ये न्यूमरिकल डिजिट येतात का? राम मोरेचा आहे.
हां, पॅसेजमध्ये न्यूमरिकल डिजिट येऊ शकतात, पण याच्यात हे सांगेन मी की तुम्ही न्यूमरिकल डिजिट टाकताना या रोचा वापर केला तर मराठी न्यूमरिकल डिजिट पडतात, आणि जर तुम्ही नमलॉक वापरून इकडचे वापरले तर इंग्लिश न्यूमरिकल डिजिट पडतात.
ओके. अच्छा.
तुम्ही याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला जर इकडची सवय असेल आणि तिथं जर मराठीत टाईप केलेलं असेल तर ते तुमचं चूक धरू शकतं.
बर, मग ही काळजी तुम्ही तिथं घेणं गरजेचं आहे.
हां हां, आणि हो, आणि याच्यामध्ये मोस्टली जे स्पेशल सिम्बॉल्स आहेत वगैरे तर ते पॅसेजमध्ये नसतात, ते अवॉइड केलेले असतात. अजून म्हटलं तर क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क आपल्याला मराठी कीबोर्डमध्ये तसा देता येत नाही, तर मग आपल्याला त्यावेळी लँग्वेज स्विच करावी लागते.
बर.
तर तिथं म्हणजे ज्यावेळी आपण स्किल टेस्ट देतो त्यावेळेस लँग्वेज स्विच करायचा ऑप्शन आपल्याकडे अवेलेबलच नाही आहे, तर त्याच्यामुळं ह्या गोष्टी तिथं अवॉइड केलेल्या आहेत त्यांनी.
बर बर,
हां, तर मग जेवढे आपण विरामचिन्ह इथं आपल्या कीबोर्डवरती अवेलेबल आहेत मराठीमध्ये तेच मोस्टली पॅसेजमध्ये असणार आहेत.
हे लक्षात ठेवा. खूप साऱ्या कमेंट तुम्हाला धन्यवाद देणाऱ्या आहेत. त्यामधली एक कमेंट आहे विराज सूर्यवंशीची, नाईस कपिल सर, खूप IMP माहिती तुम्ही दिलीत आणि आत्ताही देत आहात. ठीक आहे.
Thank you Viraj sir.
आता बघा पुढची कमेंट आहे, बॅकस्पेस अलाउड असतो का नीरज? परत तोच.
हो, बॅकस्पेस अलाउड असतोच.
ठीक आहे, चालेल. सर मी अंशकालीन आहे, आम्हाला विचारायचं, आम्हाला लागतं का असं काही विचारलंय त्यांनी.
हां, ओके. तर यासाठी काही म्हणजे आता स्किल टेस्टसाठी काही जण एक्झॅम्प्टेड आहेत, जसं की प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्स सर्व्हिसमॅन, तर मग अंशकालीन पण एक्झॅम्प्टेड आहेत, तर त्यांना 2 वर्षाचा कालावधी दिला जातो, त्यामध्ये त्यांनी ते हे कंप्लीट करायचं.
हां हां, बरं बरं. पुढे एक कमेंट अशी आहे की ते एक्झाम्प्टेड आहेत पण त्यांच्याकडे आत्ता टायपिंगचे सर्टिफिकेट आहे, तर त्यांनी स्किल टेस्ट त्यांची घेतात का?
हां,
त्यांनी येस केलेलं असेल तर?
हा, येस केला असेल तर तुमचा रोल नंबर येईल त्याच्यामध्ये, पण द्यायचं का नाही हे तुमच्यावर आहे.
अच्छा,
हा, म्हणजे तुम्ही आत्ता दिलं तर तुम्हाला 2 वर्षात परत हे करायची गरज नाही. जर आत्ता नाही दिली तर तुमच्याकडे परत 2 वर्षात तुम्हाला हे करावं लागेल, द्यावे लागेल.
गरज नाही, तो कॉल तुम्ही घ्यायचा आहे.
हा.
बरोबर आहे, ठीक आहे सर. आता ही मजेशीर आहे. मंगेश चव्हाण, स्वतःचा कीबोर्ड वापरू देतात का तिथे एक्झाममध्ये? <laughs>
नाही, तसा हा क्वेश्चन म्हणजे व्हॅलिड आहे. काही जणांना हा गमतीशीर वाटेल, कारण जे ज्युडिशियरीच्या टायपिंगच्या एक्झाम होतात तिथं अलाउड आहे.
व्हॅलिड आहे, बरोबर आहे.
तुम्ही तो स्वतःचा कीबोर्ड नेऊ शकता, फक्त तो प्रोग्रॅमेबल नसावा.
ओके, अच्छा, प्रोग्रामेबल नसावा.
हा, कारण आता टेक्नॉलॉजीच्या युगात कशात काही होऊ शकतं, तर तो तेवढा त्याचा एक आहे.
हां, चीटिंग त्यात काही होत. <laughs>
तर पण आपल्याला इथं ती सोय नाहीये. हा, MPSC नाही अलाउड.
MPSCत नाही अलाउड, हे लक्षात ठेवा, महत्वाचं ते आहे.
हा.
आपला कीबोर्ड नाही नेता येत. पुढं आहे पॅसेज किती वेळा स्क्रोल करावा लागतो ऍक्च्युअल टेस्टमध्ये?
हा, तर पॅसेज साधारणपणे 2 ते 3 वेळा स्क्रोल करावा लागतो. तर स्क्रोल करावा हे किती वेळा लागतो ह्याच्यावर एक आहे की जर तुम्ही सेकंड स्क्रोलला एकच लाईन स्क्रोल केली तर एक लाईन झाल्यावर तुम्हाला परत स्क्रोल करावा लागेल. तर म्हणजे स्क्रोल किती वेळा करावा लागेल याच्यावर नाही, पण 2 ते 3 वेळा करावा लागतो पूर्ण पॅसेज.
ओके. मराठीसाठी कोणतं ॲप आहे?
मराठी टायपिंगसाठी ओके. तर मोबाईलचं सांगितलं तर आपण, आणि याच्यावर जर PCवर किंवा लॅपटॉपवर तुम्हाला करायचं आहे तर मग बाकीचे पेड ॲप्स आहेत. मराठीचं कोणतंही PCवर लॅपटॉपवर फ्री ॲप नाही आहे.
नाही आहे.
काही आहेत ते नेटवरती अवेलेबल आहेत, ते पण पेड आहेत. काही लोकल मार्केटमध्ये पण आहेत. ते मग ज्याच्या त्यानं ज्याची त्याची चॉईस आहे.
ज्याचं त्यांना ठरवणं गरजेचं आहे.
हां,
ओके, चला, प्रोजेक्ट अफेक्टेडचा झालेलाच आहे प्रश्न आपला. खूप साऱ्या धन्यवाद असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणत्या कंपनीचा कीबोर्ड सांगू शकाल का? विशाल बडे.
कोणत्या कंपनीचा म्हणजे आता कंपनी कोणतीही चालेल. HP आहे, डेल आहे, लॉजिटेक आहे, लिनोवो आहे, तिथं लिनोवोचे होते.
अच्छा,
पण मग हे मोठ्या बटनांचे वगैरे, तर मग तुम्हाला अवेलेबल कोणता होतोय ते बघा आणि मग त्याच्यानुसार तुम्ही ठरवा.
बर बर, मोठ्या बटनाचे.
पण कीबोर्ड मोस्टली चांगल्या कंपनीचे वापरा, कारण कसं होतं की जे बटनांचं सॉफ्टनेस वगैरे असतो, जे तुम्ही जर लोअर क्वालिटी घेतली तर मग ते हार्ड जातात जरा, आणि आपल्याला ते जोरात दाबायची सवय लागते.
अच्छा, पुढची कमेंट. हां, खडाखडा आवाज.
हां, तर मग ते चांगल्या क्वालिटीचे घ्यायचा प्रयत्न करा.
<laughs> बरोबर बरोबर. तोच त्याला धरून प्रियंकाचा प्रश्न होता की कोणत्या तिथं कोणता वापरतात?
तिथं लिनोवोच आहे, म्हणजे मोठ्या किवाला लिनोवोचा होता तिथं लास्ट टाइम.
तिथं लिनोवोचाच होता मोठ्या किवाला. ठीक आहे, या कमेंट्स आहेत. आता पुढची पूजाची कमेंट आहे. सर, माझं मेनचा फॉर्म भरताना सेकंड पण टायपिंग मराठी इंग्लिश ऑप्शन दिला आहे, तर मी कोणतं टायपिंगची प्रॅक्टिस करू?
मला ॲक्च्युली या कमेंटमध्ये हे नाही समजलं की दोन ऑप्शन यांनी कसं काय सिलेक्ट केले. म्हणजे त्यांनी एकतर बघून घ्यावं की आपण ऑप्शन कोणता सिलेक्ट केला आहे, कारण तो महत्त्वाचा आहे.
हां, अच्छा, हां,
हां, कारण तुम्ही जर इंग्लिश दिला असेल आणि तुम्ही मराठीची प्रॅक्टिस केलं तर मग तिथं तुम्हाला चेंज करून नाही मिळणार.
ओके,
हां, आणि दोन्ही ऑप्शन द्यायचा म्हणजे तो ऑप्शनच नव्हता तुमच्याकडे क्लर्कला.
नव्हता.
जर तुम्ही टॅक्सला असाल तर तुम्हाला दोन्ही कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे त्यात तुम्हाला परत ऑप्शन नाही आहे. तर मग जर असं असेल तर तुम्ही एकदा चेक करून घ्या आणि मग ते रिस्पेक्टिव्ह जे दिलेले आहे ते तुम्ही प्रॅक्टिस करा.
हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही ऑलरेडी दिलंय, पण तरी सुद्धा वैशालीने विचारलं होतं की मराठीसाठी कोणता फॉन्ट असतो?
मराठीसाठी रेमिंग्टन मराठी, जो आपण ISM base ह्याच्यावर V6 किंवा ISM बेसिकवर अवेलेबल असतो. आणि ISM तुम्हाला मोस्टली याच्यावरती नेटवरती अवेलेबल आहे. V6 मिळेल किंवा बेसिक मिळेल, दोन्ही पण चालतं. त्याच्यात रेमिंग्टन मराठी टाईपरायटरचा फॉन्ट सिलेक्ट केला की तुम्हाला ते ॲटोमॅटिक हे होतं.
ओके, आणि हे फॉन्ट कुठून डाउनलोड करायचे असं लगेच जयश्रीने विचारले, जयेश देशपांडे.
हां हां, ओके. तर जयेश सर, हा फॉन्ट डाउनलोड करता येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला PCमध्ये ISMचं सॉफ्टवेअर घ्यावं लागेल, ISM V6 किंवा नाही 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 नाही, हे फ्री सॉफ्टवेअर आहे आणि हे गव्हर्नमेंटचं आहे.
ते पेड आहे का सॉफ्टवेअर? फ्री आहे. बर,
तर मग हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून मग तुम्ही त्याच्यात मराठी रेमिंग्टन सिलेक्ट करून मग तुम्ही पुढची टायपिंग करू शकता.
अच्छा, हे छान होतं. बरं, निलेश आहे, मराठीसाठी कोणता कोणता यूज करायचा सर एक्झाम कोडसाठी? आता त्यांनी कृतिदेव 55 सांगितला, तसा ग्रुप सी ला कोणता आहे? परत तोच प्रश्न आहे.
हाच रेमिंग्टन मराठीच आहे, कृतिदेव आपण नाही वापरत.
कोड
हां, तो दुसऱ्या स्टेटमध्ये वगैरे वापरतात हिंदीसाठी वगैरे कधी.
ते फक्त दुसऱ्या एक्झाममध्ये, मराठीवाले फक्त एकच पॉईंट आहे, ते MPSCचं लक्षात ठेवा, MPSCचं महत्त्वाचं आहे.
हां,
ओके सर, माझं typing certificate qualification year 6 month ऐवजी 3 मंथ झालंय, तर काय करावं? Please reply.
तर आता तुम्ही प्रोफाईलमध्ये शक्यतो चेंज करून घ्या की ते आहे तसं 6 मंथ करा. आणि 3 मंथ जरी झालं तरी तुम्हाला काय फायनलमध्ये काही इश्यू नाही येणार, तेवढं ते हे करतात की बाबा थोडा एरर असू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला काही इश्यू येणार नाही. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे तर इश्यू येणार नाही.
ओके, राम मोरेचीच परत आहे. पॅसेजमध्ये मराठीच्या किती ओळी येतात? 1500 स्ट्रोक्समध्ये कळू द्या.
ओके, ओळी किती येतात? तर हा प्रश्न ॲक्च्युली फॉन्ट साईजवर डिपेंड करतो. जर फॉन्ट साईज मोठी असेल तर ओळी वाढणार आहेत आणि फॉन्ट साईज जर लहान असेल तर ओळी कमी होणार आहेत. पण एक पकडून चाला की तुम्हाला एक 15-16 ओळींचा पॅसेज असतो.
सर टायपिंग इंग्रजी घेऊ का मराठी मार्गदर्शन करा. <laughs> दीपक.
हा एक क्वेश्चन बऱ्याच जणांना पडलेला आहे की एकतर घेऊचा म्हणजे त्यांना जर ते भविष्यासाठी विचारलं असेल तर ठीक आहे, पण आता तर तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून झालेले आहेत, तर ते आत्ता तुम्हाला चेंज नाहीत करता येणार.
<laughs> हो.
पण जर हे असेल तर मी असं म्हणेन की मराठी इंग्लिश असं काही नाही आहे, दोन्ही मी सेमच म्हणेन. शेवटी हा पर्स्पेक्टिव्हचा भाग आहे, कारण मराठी तुम्हाला शिकायला वेळ लागतो, मराठी टायपिंग तुम्हाला शिकायला वेळ लागतो, कारण तुम्हाला की दिसत नसतात, तुम्हाला लक्षात ठेवायला लागतात की इथे हे आहे म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
इंग्लिशचे तुम्हाला की दिसतात, पण त्यामुळे इंग्लिश शिकणं सोपं आहे, पण इंग्लिशचा स्पीड आपल्याला रिक्वायर्ड आहे तो 40 वर्ड्स पर मिनिट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्लिशला स्पीड जास्त पाहिजे.
हम्म. अच्छा.
इंग्लिश शिकून लवकर होतं, पण स्पीड आणायला तुम्हाला परत वेळ लागणार आहे. मराठी शिकायला वेळ लागतो, पण स्पीड इंग्लिशपेक्षा कमी 30 वर्ड्स पर मिनिट आहे.
30 words WPM.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला स्पीड आणायला थोडंसं इझी जातं.
Okay.
तर मग ते दोन्ही शेवटी सेमच पातळीवर असल्यासारखे.
Nice Kapil sir, Pralhad <laughs> ने म्हटलेलं आहे आणि खरंच आहे.
हां, thank you sir.
परत तोच प्रश्न होता की रोहितचा मराठी सोपी की इंग्लिश, त्याचं उत्तर आत्ताच दिलं तुम्ही. कीबोर्ड कोणता घ्यायचा याचंही उत्तर दिलेलं आहे ऑलरेडी. आता याने एक प्रश्न आहे बघा, सुरम नावाने, प्रॅक्टिस कशी करायची हा मेन मुद्दा आहे. तुम्ही सांगताय खूप की प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, सराव करा, सरावाशिवाय होणार नाही स्किल टेस्ट, आणि स्किल टेस्टचं हे प्री आणि मेन्सपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे असं आपण कायम बोलतोय.
होणार नाही हो.
मग ह्या नेमका सराव करायचा कसा?
सराव करायचा म्हणजे आता हे आता जे आहे की तुम्ही इन्स्टिट्यूट जॉईन करा, इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही 1 तास बसताय, तर तुम्हाला इन्स्टिट्यूटवरच फक्त डिपेंड नाही राहायचं, तर तुम्हाला स्वतःला पण करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यासाठी तुम्ही मग लॅपटॉपवरती स्वतःचं हे घ्या किंवा मोबाईलवरती घ्या. आणि करावा कसा तर कीबोर्ड घेणे, सॉफ्टवेअर घेणे, आणि मग तुम्हाला जर सॉफ्टवेअर असेल ज्याच्यात इनबिल्टच पॅसेज आहेत तो असेल तर तसं करा, नाहीतर मग तुम्ही सरळ प्रिंट मारा, बुकमधला कोणताही पॅसेज घ्या, तो टाईप करायला चालू करा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रॅक्टिस कशी करावी म्हणजे याचं असं स्पेसिफिक उत्तर नाही आहे, तर तुम्हाला जे मिळेल ते टाईप करत राहा, हीच प्रॅक्टिस आहे तुमची.
अच्छा, बरं. किती घंटे सराव करावा लागेल <laughs> असा एक कमेंट आहे.
हां, तर तुम्हाला किती वेळात तुम्हाला ते स्पीड कव्हर करायचं आहे हे त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तुमचे सगळे लेसन झाले तर मराठीचे लेसन जर कंप्लीट व्हायचे म्हटलं तर एक 15 दिवसाचा एक टाईम लागतो, आणि त्याच्यानंतर लेसन कंप्लीट झाल्यानंतर तुमचे पॅसेज चालू होतात.
हम्म. हम्म.
तर जो आयोगाचा पॅसेज आहे तर तुम्ही तो टायपिंगला स्टार्ट केल्या केल्या पॅसेज चालू झाल्यानंतर जर तुम्हाला एक 10 मिनिटाच्या वर लागत असतील आणि त्याच्यासाठी तुम्ही जर रोज 1 तास प्रॅक्टिस केली तर तुमचा आठवड्यात एक एक मिनिटनं स्पीड कमी येतो, म्हणजे टाईम कमी येतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि 10 मिनिटाच्या जसं तुम्ही खाली आला तर तुम्ही रोज 1 तास प्रॅक्टिस केल्यानंतर त्या पॅसेजचा आठवड्याला अर्धा मिनिट कमी होतो.
अच्छा, हा रेशो आहे.
हां, तर हे मोस्टली असे जे टायपिंग इन्स्टिट्यूटवाले जे आहेत, जे ॲक्च्युली रेग्युलर बॅच वगैरे घेतात, त्यांचा हा एक्सपर्ट आहेत, त्यांचं हे कॅल्क्युलेशन आहे, तर ते असं सांगतात.
हम्म. हो, त्याच्यातले एक्सपर्ट. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं प्रॅक्टिस कशी करायची म्हणजे तुम्ही 1 तास करून आठवड्यात जर अर्धा मिनिट कमी करताय तर तुम्ही 2 तास करून 45 सेकंद कमी करू शकता, 1 मिनिट कमी करू शकता.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला किती वेळेत कव्हर करायचं आहे त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस ठरवा.
बरोबर. ओके, छान सर. बघा आता इथं परत तोच मुद्दा होता. सर प्लीज तुम्ही 10 मिनिटाचा सांगताय आणि म्हणताय की 7 मिनिटाचा उल्लेख आहे, म्हणजे प्रॅक्टिस करताना 7 मिनिटे एका पॅसेजला लागतातच प्रॅक्टिस करण्याची का?
तर आपण हे सांगतो कारण आता जे आपल्याकडे सर्टिफिकेट्स आहेत ते सगळे GCC TBCचे आहेत आणि त्यांचा जो पॅसेज असतो तो 7 मिनिटाचा असतो.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे आपण स्टँडर्ड रेफरन्स देण्यासाठी 7 मिनिटाचा म्हणतो.
हम्म.
पण जो तो आपल्याला टाइम पिरियड दिलेला आहे तिथं MPSCने तो 10 मिनिटाचा आहे, तर त्याचा पॅसेज पण 10 मिनिटाच्याच याचा असतो.
हम्म.
तर मग त्याच्यामुळे आपण रेफरन्स देताना नेहमी 7 मिनिटं बोलतो, पण तुम्हाला टायपिंग करताना 10 मिनिटं करायचं आहे.
हम्म.
तर तुम्हाला स्पीड आलाय का हे कसं समजायचं, तर तुमचा जो आयोग GCC TBCचा पॅसेज आहे तो 7 मिनिटाच्या अगोदर पूर्ण झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग तुम्हाला एक जवळपास स्पीड आले असं तुम्ही म्हणू शकता.
हम्म.
म्हणजे तुम्ही अजून थोडं स्पीड वाढवलं तर तुम्हाला तो तिथला पॅसेज 10 मिनिटात कव्हर होऊ शकतो असं.
बरं बरं बरं. हा थोडासा एक आउट ऑफ बॉक्स जाणारा एक प्रश्न आहे, आपण थोडंसं त्याच्यावरती थोडंसं बोलूयात की ही जी Skill Test आहे ही घ्यायला नको किंवा तशी रिक्वेस्ट आयोगाला करायला पाहिजे असं अशा टाईपच्या सुद्धा काही निगेटिव्ह टाईपच्या कमेंट्स आहेत, कारण आम्ही खूप वर्ष आधी टायपिंग केलेलं होतं वगैरे असं ते लोक म्हणत आहेत.
ओके.
तर <laughs> याबद्दल आयोगच चांगलं उत्तर देऊ शकतो. तरी Skill Test का महत्वाची आहे सर?
Skill Test ॲक्च्युली आयोगानं इंट्रोड्यूस याच्यासाठी केली की त्यांच्या असं लक्षात आलं की जे आता आपण सिलेक्शन करून जे गेलेले आहेत तिथं त्यांना काही जणांना टायपिंग येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग जर हा या इश्यूवर ओव्हरकम करायचं का असेल तर मग काय करावं, तर त्यांनी त्याच्यासाठी Skill Test घ्यायला चालू केली.
हम्म. हम्म.
आता कसं आहे, आपण एखाद्या आयोगाच्या ह्याच्यावर प्रश्न हे नाही करू शकत आणि त्याच्यासाठी परीक्षा येते.
परीक्षा आहे ती.
त्यांनी हेच म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न करून पण पाहिलं विद्यार्थ्यांनी, पण त्यांचं हेच म्हणणं आहे की ही आमची परीक्षा पद्धत आहे, त्याच्यात आम्ही बदल नाही करू शकत.
नाही, तो आयोगाचा स्वायत्त अधिकार आहे.
आयोगाचा स्वायत्त अधिकार आहे. जर आयोगाच्या मनात आलं उद्या की बाबा ही जर नाहकच लय मोठा त्रास आहे विद्यार्थ्यांना, तर मग ते Skill Test घेतील, क्रायटेरिया कमी करतील, म्हणजे तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं.
हम्म. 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 नाही, बरोबर आहे. त्यात न पडलेलं ही कधीही चांगलं. आत्ता समोर काय आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि त्यामध्ये असं लक्षात येतं की Skill Test क्वालिफाय झाल्याशिवाय जी ही मोठी संधी 7000 प्लस जागांची आलेली आहे त्यामध्ये आपलं सिलेक्शन मिळवण्याची एक सुवर्ण संधी आहे.
हां,
त्या संधीचं सोनं करायचं आहे सर.
हो.
बरोबर. मग त्यासाठी परत एकदा सर आता आपण प्रॅक्टिस याच मुद्द्याकडे आहोत आणि आता Infinity Spardha Pariksha Academy माध्यमातून तुमच्या आग्रहाखातर आम्ही टायपिंगची बॅच सुद्धा सरांच्या सोबत आपण एकत्रितपणे असं म्हणजे मार्गदर्शन त्या सरांचं लाभणार आहे त्या बॅचमध्ये सुद्धा, तर ते बॅच आपण सुरू केलेली आहे आणि त्याचे ॲडमिशन सुरू आहेत ज्या विद्यार्थ्यांना. पण हे कसं आहे, आता बरेच विद्यार्थी विचारतात का ऑनलाईन आहे का आणि ऑफलाईनच यावं लागेल का, तर याबद्दल थोडं.
टायपिंग सर, टायपिंग तुम्ही ऑनलाईन करूच शकत नाही, पहिली गोष्ट.
<laughs>
ही ऑफलाईनच आहे, तुम्हाला यावंच लागेल.
इथं ॲड्रेस पण मेन्शन केलेला असेल आता व्हिडिओमध्ये.
इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे, हाच पत्ता आहे इन्फिनिटीचा.
हां, Yes sir.
<laughs>
तर मग इथं या, रजिस्ट्रेशन करा आणि मी सांगेन की बाबा इथं तज्ज्ञ लोक असतील आणि तुम्हाला सॉफ्टवेअर मी पाहिले म्हणून सांगतो, पर्सनली पाहिले म्हणून सांगतो की बाबा इथं सॉफ्टवेअर मिळणारं पण उत्तम दर्जाचं आहे.
हो हो
तर तुम्ही एकदा वाटल्यास व्हिजिट करा आणि त्याच्यानंतर तो तुमचा डिसिजन आहे की घ्यायचं किंवा दुसरीकडे घ्यायचं कसं ते तुम्ही ठरवा.
हम्म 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 बरोबर
असं काय मी इन्सिस्ट नाही करणार की इथंच घ्या असं, पण तुम्ही ठरवा.
बरोबर. पण तो एक तास दिलाच पाहिजे असं तर आपल्याला म्हणजे दिसते, कारण एवढी मोठी संधी चालून आलेली असताना विनाकारण काहीतरी मुद्दे असं करून किंवा फी सुद्धा आपण त्यासाठी माफक अगदी 1000 रुपये ठेवलेली आहे, त्यामुळं तो काही मुद्दा जास्त महत्वाचा ठरणारच नाही.
दिलाच पाहिजे.
परत एकदा सर खूप खूप धन्यवाद तुमचे, आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही या जे काही स्किल टेस्ट होणार आहे टायपिंगची त्याबद्दल तुमची जे अधिकारवाणीने तुम्ही सांगितलं त्याबद्दल तुमचे परत एकदा मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
या सगळ्या कमेंटच्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने तुमचे धन्यवाद. आणि असंच मार्गदर्शन इथून पुढेही तुमचं लाभणारच आहे, परीक्षेच्या या महत्वाच्या टप्प्यावरती लाभणार आहे. तर परत एकदा आता परत महत्वाचं सूचना आहे सगळ्यांना की आता तुमचे काही प्रश्न उरलेले नसावेत <laughs> इथून पुढे तरी या स्किल टेस्टच्या बाबतीमध्ये, तरीही काही जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां,
आपण त्याच्यावरती सुद्धा पुढे जाऊन समजा सरांना वेळ असेल आणि आपल्याला सगळ्या हे जुळून आलं गणित तर आपण त्याच्यावरती सुद्धा नक्की परत एकदा व्हिडिओ आपण बनवू. परत एकदा सर खूप खूप धन्यवाद. आणखीन काय तुम्ही विद्यार्थ्यांना सांगायचं असेल तर सांगा.
नाही, पहिल्यांदा इन्फिनिटी अकॅडमीचं धन्यवाद, त्यांनी मला बोलण्याचा चान्स दिला आणि विद्यार्थ्यांचे पण आभार की त्यांनी म्हणजे एवढा भरघोस प्रतिसाद दिला.
Thank you sir.
म्हणजे कमेंट वगैरे वाचून खरंच सर बरं वाटतं की बाबा ठीक आहे, आपण जो म्हणजे आपल्याला जे अनुभव आले ते कुणाच्या तरी कामी येत आहेत.
हो सर, ग्रेट. हा विचार मनी असणं सुद्धा हे महत्वाचं आहे सर.
हां, तर मग विद्यार्थ्यांचेही आभार.
खूप चांगलं आहे. म्हणजे माझ्याकडे जे जे आहे ते मी देता आलं पाहिजे. लोक राखून ठेवतात, सरांनी काहीच राखून ठेवलं नाही, सगळं आपल्याला वाटून टाकलं. Thank you so much, so much sir, thank you so much. आणि परत एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद. Wish you all the best. सगळ्यांनी चांगली तयारी करा आणि यश नक्की मिळेल. Thank you.
Thank you.